भरपूर सारण भरूनसुद्धा टम्म फुगलेली पारंपरिक पद्धतीने आज आपण गुळपोळी बनवणार आहोत. सारण कडेपर्यंत जाण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स वापरलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला पोळीच्या कडा कापाव्या लागत नाहीत. तसंच आवरण चिवट न होता खुसखुशीत बनण्यासाठी काही सिक्रेट पदार्थ वापरलेले आहेत. काठोकाठ सारण भरलेलं आहे आणि अगदी शेवटपर्यंत सारण पोचलेलं आहे. गुळपोळीतील सारण शेवटपर्यंत पोचण्यासाठी काही ट्रिक्स वापरलेले आहेत. तसंच पोळीचं आवरण चिवट किंवा कडक होऊ नये म्हणून एक पदार्थ टाकलेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. तुम्ही अगदी नवशिके असाल किंवा पहिल्यांदा जरी गुळपोळी बनवत असाल तरी खात्रीपूर्वक सांगते की या रेसिपीप्रमाणे तुम्ही जर बनवली तर तुमची गुळपोळी ही अगदी परफेक्ट आणि खुसखुशीत नक्कीच बनेल. सर्वच गुळपोळ्या खूप छान झालेल्या आहेत आणि प्रत्येक गुळपोळी ही व्यवस्थितपणे भाजली गेली आणि त्याचं सारण हे शेवटपर्यंत पोचलेलं आहे. पहा, अगदी शेवटपर्यंत पोचलेलं दिसेल सारण. ही गुळपोळी 10 ते 15 दिवस आरामशीर टिकते आणि याचं सारण जर बनवून ठेवलं तर ऐन वेळेला अगदी चपातीच्या पिठातूनही तुम्ही 5 मिनिटातच मुलांना डब्यासाठी किंवा चहासोबत खाण्यासाठी गुळपोळी बनवू शकता. यामध्ये तीळ वापरलेले आहेत, गूळ वापरलेला आहे आणि तुपाचा वापर केलेला आहे. तशीच ही गुळपोळी आपण कणकेपासून बनवलेली आहे, त्यामुळे अतिशय पौष्टिक रेसिपी आहे. एकदम खुसखुशीत झालेली आहे. अगदी वयस्कर लोकंसुद्धा ही गुळपोळी सहज खाऊ शकतात. अतिशय मऊसूत झाली बघा, किती खुसखुशीत आणि खमंग झाली हे याच्यासाठी खाऊन पाहूया. खूप छान झाली, एक नंबर. अशी टम्म फुगलेली आणि शेवटपर्यंत सारण पोचलेली गुळपोळी कशी बनवायची याची साहित्य आणि कृती पाहू. एक मोठा बाउल घेतलेला आहे. पीठ मळताना नेहमी असं भांडं घ्यायचं म्हणजे आपल्याला पीठ मळणं सोपं जातं. आणि मी आधीच चाळून ठेवलेलं गव्हाचं पीठ आहे, ते 1.5 वाटी पीठ घेतलेलं आहे. मी याच वाटीनं सर्व साहित्य घेणार आहे. तुम्ही एखादी वाटी किंवा कप घेऊ शकता आणि त्याच प्रमाणात सर्व घ्यायचं. आता त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं, म्हणजे 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आवरण चिवट होऊ नये म्हणून हा आपण सिक्रेट पदार्थ टाकलेला आहे आणि हा सिक्रेट पदार्थ म्हणजे बेसन पीठ आहे. यामुळे पोळीचं आवरण हे खुसखुशीत होतं. हे टोटल पीठ आपलं 2 वाट्या झालं तर 2 वाट्याला 2 चमचे नॉर्मल तेल आहे, साधं तेल आहे, तेल उकळलेलं नाही तर थंड तेल आहे, हे तेल टाकलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलं. आता हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं. जे तेल टाकलेलं आहे ते सर्व पिठाला व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, लागलं पाहिजे, यासाठी हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे.
ज्याप्रमाणे आपण शंकरपाळीला पीठ मळतो त्याचप्रमाणे असं चोळून घ्यायचं आहे. पिठाचा अगदी मुटका नाही झाला तर याप्रमाणे थोडासा गोळा झाला पाहिजे. आणि एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, म्हणजे त्याच वाटीने मी पाणी घेतलेलं आहे आणि साधारण हे पीठ मळण्यासाठी मला अर्धी वाटी पाणी पुरेसं आहे. तुम्हाला थोडं कमी जास्त लागू शकतं. आपलं पीठही छानपैकी मळून झालेलं आहे आणि त्याला थोडासा तेलाचा हात लावला आणि पुन्हा मळून घेतलं. चपातीला पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं कडक पीठ मळलेलं आहे. पहा, असं बोटाने दाबलं की बोट गेलं पाहिजे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता हे मी 20 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे. पीठ छानपैकी मुरतंय. स्टफिंगची तयारी करू. कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 1 चमचा बडीसोप टाकली, 5 बदाम आणि 5 काजू टाकले. त्यानंतर 4-5 हिरवी वेलची आहे ती सोलून टाकली आणि स्लो गॅसवरती थोडंसं भाजून घ्यायचं आहे. फार भाजायचं नाही, अगदी थोडंसं भाजायचं आहे, त्यातलं मॉइश्चर निघून जाईपर्यंत, आणि मग साईडला काढून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये अर्धी वाटी साधे तीळ घेतलेत, अनपॉलिश तीळ आहेत, विदाऊट पॉलिश तीळ आहेत. याची चव अतिशय खमंग लागते. ज्या वाटीने आपण कणिक मळून घेतली त्याच वाटीने आपण अर्धी वाटी साधे तीळ घेतलेले आहेत. 1.5 ते 2 मिनिट तीळ हे खमंग भाजून घ्यायचे, असे तडतड आवाज येईपर्यंत. आवाज ऐका आणि साईडला काढून ठेवायचे. त्याच कढईमध्ये पाव वाटी बेसनपीठ घेतलेलं आहे. हे बेसनपीठ स्लो गॅसवरती खमंग भाजायचे. बेसनपीठ भाजताना आपण तुपाचा वापर करायचा नाही आणि हे सर्व साहित्य आपण एकाच वाटीनं घेतोय. बेसनपिठामुळे बाइंडिंग छान येतं आणि चव अतिशय छान लागते. ही एक सिक्रेट टिप आहे. यामुळे आपलं सारण आहे ते शेवटपर्यंत जातं, तसंच पोळी भाजताना त्याच्यातील सारण किंवा गूळ बाहेर येत नाही. बेसनपीठ हे बाइंडिंग करण्याचं काम करतं. तर अशा प्रकारे बेसनपीठ खमंग भाजून झालेलं आहे, तेही त्याच ताटामध्ये साईडला काढून ठेवलं. बेसन ड्रायफ्रूट्स आपण एकाच डिशमध्ये ठेवलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये पाव कप सुकं खोबरं आहे त्याचा खीस करून घेतलेला आहे, तो भाजून घ्यायचा. खीस भाजताना सुद्धा आपण तुपाचा वापर करायचा नाही, तर कोरडाच खीस भाजून घ्यायचा. असं कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा आहे. ज्यांना खोबरं आवडत नाही ते याऐवजी शेंगदाण्यांचा वापर करू शकता किंवा स्किप करू शकता. माझ्या घरात खोबरं टाकलेली गुळपोळी आवडते म्हणून मी खोबरं टाकते. तर अशा प्रकारे खमंग भाजलेलं आहे खोबरं. पहा, थोडासा कलर चेंज झालेला आहे आणि असा कलर चेंज झाला की साईडला काढून ठेवायचं.
खोबरंही पहा छान कुरकुरीत झालेलं आहे. आता हे मिश्रण गार करण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं. 5 मिनिट गार होऊ द्यायचं आणि थोडंसं कोमट असतानाच वाटायला घ्यायचं. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण ओतून जर तुमचं एका भांड्यामध्ये बसत असेल तर एका भांड्यात बसवा किंवा 2 बॅचमध्ये तुम्ही बारीक वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं मिश्रण हे बारीक वाटून झालेलं आहे. सर्व तयार मिश्रण जे आहे ते आपलं 1 वाटी झालेलं आहे, म्हणजे अर्धी वाटी तीळ, पाव वाटी बेसन आणि पाव वाटी खोबऱ्याचा किस. आता हे सर्व मिश्रण तयार जे आहे ते 1 वाटी झालेलं आहे आणि 1 वाटी मिश्रणाला आपण बरोबर 1 वाटी गूळ टाकणार आहोत. गूळ मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा एकदा फिरवून घ्यायचा. याच्यामुळे आपलं सारण आहे ते एकजीव होतं आणि एकदम स्मूथ होतं. असं सारण पोळीतून बाहेर येत नाही किंवा तव्याला चिकटत नाही. तर एकदा बारीक वाटून घ्यायचं आहे आणि हे थोडंसं कोमट असताना वाटायचं आहे, म्हणजे गूळ थोडासा वितळतो आणि असं छानपैकी बाइंडिंग होतं. पहा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असा गोळा तयार होतो. तर असं सारण आपलं झालं ना की आपली गुळपोळी ही अतिशय छान होते, बिलकुल तव्याला चिकटत नाही किंवा लाटताना त्यातील सारण बाहेर येत नाही. ही महत्त्वाची टीप आहे. आता 20 मिनिट झालेले आहेत आणि आपलं जे आवरणाची कणिक आहे ती सुद्धा छानपैकी भिजलेली आहे. थोडीशी हाताने मळून घ्यायची आणि अशा प्रकारे लांबसर गोळा करायचा आणि एकसारख्या गोळ्या करायच्या, म्हणजे आपल्या ज्या पोळ्या आहेत त्या एकसारख्या आकाराच्या होतात. एक गोळा घेऊन हाताने चपटा करायचा किंवा पोळपाटावरती लाटू शकता. आणि जसं आपण पुरणपोळीमध्ये पुरण भरतो त्याप्रमाणे सारण भरायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आणि अंगठ्याच्या साह्याने व्यवस्थितपणे दाबून घ्यायचं. सारण चारी बाजूने व्यवस्थित आतमध्ये दाबायचं आणि साईडने जे आवरण आहे कणकेचं त्याचं जसं मोदक बनवतो त्याप्रमाणे मोदक बनवून वरची कडा ही दाबून घ्यायची. तुमचं जास्त एक्स्ट्रा जर कणिक राहत असेल तर तो तुम्ही काढून घेऊ शकता आणि हाताने असा चपटा करून घ्यायचा. आता आपलं सारण चारी कोपऱ्यापर्यंत किंवा कडेपर्यंत पोचण्यासाठी ही ट्रिक आहे की हातानेच असं व्यवस्थितपणे गोळा दाबून घ्यायचा, त्यामुळे त्यातील हवा निघून जाते आणि सारण आहे ते कडेपर्यंत पोचतं. आणि जशी पुरणपोळी लाटतो त्याप्रमाणे एकाच दिशेने पुरणपोळी लाटायची आहे, फार उलटीपालटी करायची नाही. ज्याप्रमाणे आपण पुरणपोळी लाटतो त्याचप्रमाणे ही गुळपोळी लाटायची आहे. आणि पहा सगळीकडे आपलं सारण पसरलं जातं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, पहा दिसतच असेल तुम्हाला. तर अशा पद्धतीने आपलं सारण कडेपर्यंत गेलं पाहिजे तर ती गुळपोळी ही अतिशय चविष्ट लागते. पहा अगदी कडेपर्यंत सारण पोचलेलं आहे. आता तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि तव्याचं टेम्परेचर चेक करून पाहायचं, फार गार नको किंवा फार गरमही नको, मीडियम गरम पाहिजे. आणि जी वरची बाजू आहे ती तशीच वर ठेवायची आणि पोळी टाकायची.
पोळी तव्याला चिकटू नये म्हणून अजून एक ट्रिक की अलगद हाताने थोडीशी फिरवायची, म्हणजे पोळीतून गूळ बाहेर येत नाही की ती तव्याला चिकटत नाही. आणि कटाक्षाने टाळायचं की गॅसची फ्लेम ही वाढवायची नाही, तर मीडियम गॅसवरती स्लो टू मीडियम अशीच गॅसची फ्लेम ठेवायची. फार फास्ट ठेवली तुम्ही की पोळी ही चिकटते किंवा पटकन करपते, तर ही थोडी केअरफुली कृती करायची आहे. पहा किती टम्म फुगलेली आहे. आणि तुम्हाला जास्त दिवस ठेवायचे असेल तर तुम्ही तेल नंतर लावू शकता किंवा तूप नंतर लावू शकता. मला लवकर खायची म्हणून मी तेल पूर्णपणे लावलेलं आहे. तेलाची पोळी जास्त दिवस टिकते, तुपाची 3-4 दिवसच टिकते. तर तुम्हाला जास्त दिवस टिकवायचे असेल तर तुम्ही तेल वापरा आणि लगेच खायचे असेल तर तूप वापरा. तर अशा प्रकारे चारी बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायची आणि जाळीवरती काढून ठेवायची. या पद्धतीने मी सर्व पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. पहा अशा प्रकारे टाकायची. अजून एक दाखवते कशी भाजायची ती. जी सारण बंद केलेली बाजू आहे ती वरती आहे. ही जर बाजू तुम्ही खाली टाकली तर पोळीला तडे पडू शकतात किंवा पोळी चिकटू शकते, म्हणून जी बाजू आपण बंद करतो सारणाची बाजू असते ती वरती ठेवायची नेहमी आणि त्याच दिशेने आपण लाटलेली आहे. गॅसची फ्लेम स्लो आहे, स्लो टू मीडियम एवढंच ठेवायचं, फार काही फास्ट करायचे नाही, नाहीतर पोळ्या ह्या करपू शकतात, जळू शकतात. दुसऱ्या बाजूने पहा किती छान भाजली गेलेली आहे. ही पोळी भाजताना घाई करायची नाही, घाई केली तर पोळी फुटू शकते. अलगदपणे उलटायची. पहा ही दुसरी पोळी पण आपली किती सुंदर झालेली आहे, अगदी टम्म फुगलेली आहे. कुठेही पोळी लाटताना पण तिच्या कडा कोरलेल्या नाही किंवा कुठेही कापलेली नाही, अखंड पोळी आहे, तरीही पोळी अतिशय सुंदर, चविष्ट आणि अगदी काटोकाट भरलेलं पुरण असूनसुद्धा फुटलेली नाही आणि शेवटपर्यंत त्याचं सारण पोचलेलं आहे. अशा प्रकारे मी सर्व पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि भाजूनही घेतलेल्या आहेत आणि हे अशा प्रकारे गार करायला ठेवायच्या. आपण बनवलेली प्रत्येक पोळी तेवढीच टम्म फुगलेली आहे आणि या प्रमाणामध्ये बरोबर 10 गुळपोळ्या तयार होतात. अतिशय परफेक्ट रेसिपी आहे. या रेसिपीप्रमाणे येत्या संक्रांतीला गुळपोळी जरूर बनवा आणि कमेंट्स बॉक्समध्ये मला सांगा की तुम्ही बनवलेली गुळपोळी कशी झाली आहे. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे मी बनवलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू अशाच टेस्टी, पौष्टिक आणि नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. सर्वांना हॅपी संक्रांत.